नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहतात लोकशक्ती न्यूज चॅनल. प्रेक्षकांनो, शनिवारी जवळा गटातील शिवसेनेच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी आमदार तानाजीराव सावंत यांची जवळामध्ये कॉर्नर सभा झाली होती. या सभेमध्ये आमदार सावंत यांनी पुतण्याला टार्गेट करून अनेक शाब्दिक हल्ले केले होते.
आणि दुसऱ्या भाषेत सांगायचं झालं, बापाच्या नादाला कोणी लागायचं नसतं, बाप बाप असतो. स्वर्गीय तात्याच्या माध्यमातून तात्याने मला विनंती केली की साहेब, आपला कारखाना झालाय, सगळा झालाय, कुठला तरी एक पुतण्या द्या तुम्ही, आपण आपल्या ह्याच्यात माझ्या जोडीला द्या, म्हणजे माझंही काम बघल, त्याचंही काम बघल, आपल्याला पुढं राजकारण शिवसेना वाढवता येईल जिल्ह्यामध्ये. आणि मग गुरं राखायच्या वेळी मी एकाला इथं पाठवलं. म्हणलं, तात्या, तुमच्या डोक्याला डोकं लागेल, घेऊन जावा ह्याला.
या शाब्दिक हल्ल्याचे तीव्र पडसाद रविवारी उमटले. रविवारी सोशल मीडियावर एक व्हायरल व्हिडिओ खूपच प्रसिद्ध झाला. स्वतः धनंजय सावंत पशुधनावर किती प्रेम करतात याची उखल या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आली होती. एक प्रकारे आमदार सावंत यांच्या शाब्दिक हल्ल्याला पुतण्याने दिलेले हे प्रत्युत्तर म्हणून या व्हिडिओकडे पाहिले जात आहे. हा व्हिडिओ समाज माध्यमावर लाखो लोकांचे लक्ष वेधून घेत आहे.
लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.